एक मोठी बातमी आता वर्ध्यातनं समोर येते. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यामध्ये पुराच्या पाण्यात चारचाकी वाहून गेली आहे. यातले तिघे जण थोडक्यात बचावलेत. तब्बल तीन तास झाडाला पकडून हे तिघेही होते. समुद्रपूरच्या पोलीस निरीक्षकांना याबाबत माहिती मिळताच रेस्क्यू केलाय. समुद्रपूर तालुक्याच्या वाघाडी नाल्यावरील ही सगळी घटना आहे. पोलीस निरीक्षक संतोष शेगावकर यांच्या धाडसीपणाचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. पाणी पातळी वाढत असल्याचं पाहूनही संतोष शेगावकर यांच्या धाडसीपणाचं कौतुक केलं जात आहे.
आठ वाजता माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्या नदी नाल्यावरून तीन इसम आपलं वाहन टाकत असताना वाहून गेले आणि कुठेतरी झाडाला लटकले अशी माहिती मिळाली. मी संबंधित म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंटला फोनद्वारे माहिती सूचना दिली, परंतु पा पाण्याचा वाढता प्रवाहामुळे ते लवकर पोहोचू शकले नाही. पाण्याचा वाढत्या प्रवाहामुळे एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं आणि पोलिसांच्या मा सहाय्याने आणि गावकऱ्याच्या मदतीने आम्ही त्यांना रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढला.